राज्यात मान्सूनचं आगमन जूनच्या पहिल्या आठवड्यात झालं. पहिले काही दिवस पावसानं जोरदार बॅटिंग केली आणि मग जवळपास 15 दिवस ब्रेक घेतला. जुलैच्या सुरुवातीलाही पावसाचा जोर म्हणावा असा नव्हता. कोकण आणि मुंबई पट्ट्यात पावसाची रिपरिप सुरू होती, पण मराठवाडा कोरडा होता. पश्चिम महाराष्ट्रात पावसाची येजा सुरू होती. आता जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मात्र चित्र पूर्ण बदललेलं आहे, खास करून कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यांमधलं. मागच्या 2 दिवसात धुवाधार पाऊस पडत असल्यामुळं धरणातून विसर्ग सुरू झालाय. काही रस्ते आणि पूल पाण्याखाली गेलेत. बंधाऱ्यांची पाणी पातळी वाढत आहे. पण सांगली आणि कोल्हापूरमध्ये नेमकी परिस्थिती काय आहे? या दोन्ही जिल्ह्यांना पुराचा धोका आहे का? आणि महाराष्ट्रात पुढच्या 48 तासांचे पावसाचे अलर्ट्स काय आहेत? सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. कोल्हापूरमध्ये रविवारपासून संततधार पाऊस कायम आहे. मागच्या आठवड्याभरापासून दिवसाला सरासरी 40 मिलीमीटर पाऊस पडत आहे, तर धरण क्षेत्रात सरासरी 100 मिलीमीटर पाऊस पडतोय. तर मागच्या 24 तासात कोल्हापुरात 66.1 मिलीमीटर पाऊस पडलाय. घाटमाथ्यावर पाऊस सतत कोसळत असल्यानं धरणांच्या पाणीसाठ्यातही वाढ झाली आहे. धरणांच्या पाणीसाठ्याची आकडेवारी बघायची झाली तर 24 तारखेच्या सकाळी 7 वाजता आलेल्या अपडेट्सनुसार राधानगरी 7.71 TMC, Tulshi 2.76 TMC, Warna 29.28 TMC, Dudhganga 17.67 TMC, Kasari 2.04 TMC, Kadvi 2.52 TMC, Kumbhi 1.93 TMC, तर पाटगाव 3.32 TMC, Chikotra 0.97 TMC, Chitri 1.89 TMC, Jangamhatti 1.22 TMC, Ghatprabha 1.56 TMC, Jamre 0.82 TMC, Ambeahol 1.24 TMC, Sarfanala 0.48 TMC आणि कोदे लघु प्रकल्प 0.21 TMC इतका पाणीसाठा आहे. पण त्यानंतरही दिवसभर पावसाचा जोर सुरूच असल्यानं धरणांमधला पाणीसाठा वाढतच चाललाय. पूरस्थितीच्या दृष्टीनं महत्त्वाचं असलेलं राधानगरी धरण दुपारी 12 वाजेपर्यंत 93% पोहोचलं असून धरणातून 1500 क्युसेक विसर्ग सुरू झाला आहे. जर धरण पूर्ण क्षमतेनं भरलं तर धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडतील आणि पंचगंगेच्या पातळीत आणखी वाढ होईल. पावसाचा जोर असाच राहिला तर गुरुवारी सकाळपर्यंत राधानगरी धरण पूर्ण क्षमतेनं भरेल असं सांगण्यात येत आहे. वारणा धरणातून सकाळी 11:30 पर्यंत 3800 क्युसेक विसर्ग सुरू होता. या विसर्गातही वाढ करण्यात येणार आहे. सध्या पंचगंगेची पातळी किती आहे? तर सकाळी 11 वाजेपर्यंत पंचगंगेची पातळी 42 फूट 1 इंच इतकी आहे. पंचगंगा नदीची धोका पातळी ही 43 फूट आहे. त्यामुळं धोका पातळीपेक्षा फक्त 10 इंच दूर सध्या पंचगंगा आहे. कोल्हापूरमधले 81 बंधारे सध्या पाण्याखाली आहेत. त्यातही महत्त्वाच्या असणाऱ्या राजाराम बंधाऱ्याची आकडेवारी पाहिली तर दुपारी 2 वाजता राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी ही 42 फूट 4 इंच होती. धोका पातळी ही 43 फूट असल्यानं नागरिकांना काळजी घेण्याचा सल्ला देण्यात आलाय.
सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड, शिरोळ, नृसिंहवाडी हे बंधारेही धोक्याच्या पातळीपेक्षा काही फूट कमी आहेत. इचलकरंजीमध्ये कर्नाटक हुपरी मार्ग बंद करण्यात आलाय. पंचगंगेचं पाणी इथं नागरी वस्तीमध्ये पोचलंय, तर ठिकठिकाणी नागरिकांचं स्थलांतर सुरू झालंय. 20 मार्गांवरची ST वाहतूक सुद्धा बंद आहे. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर पाणी आल्यानं केरलीमधली वाहतूक बंद करण्यात आली आहे. बावडाशिये मार्गावर 1.5 ते 2 फूट पाणी आल्यानं हा मार्ग सुद्धा बंद करण्यात आलाय. हिरण्यकेशी नदीवरचा भडगाव पूल पाण्याखाली गेलाय, तर चंदगडशी संपर्क तुटल्याच्या बातम्या येत आहेत. कळंबा तलाव ओव्हरफ्लो झाला आहे. सद्यस्थितीत पंचगंगेनं धोक्याची पातळी ओलांडली नसली तरी सततच्या पावसानं कोल्हापूरला पाण्याचा वेढा पडलाय. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला तर पंचगंगा धोक्याची पातळी ओलांडू शकते आणि कोल्हापूरवर पुराचं संकट ओढावू शकतं. मागच्या वर्षी 24 जुलैला राधानगरीमधला पाणीसाठा हा 7.36 TMC होता, तर 2020 मध्ये 24 जुलैला 5.27 TMC इतका होता, तर सध्या तो 7.71 TMC इतका आहे. आता बघूयात सांगली जिल्ह्यात पावसाची परिस्थिती नेमकी काय आहे. तर सांगली जिल्ह्यातल्या चांदोली धरण परिसरात 24 जुलैच्या पहाटे 3 रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का जाणवला. चांदोली धरणामधून वारणा नदीत 3800 क्युसेक पाण्याचा विसर्ग मंगळवारी सुरू होता. मात्र बुधवारीही पावसानं उघडीप न दिल्यानं सकाळी 11:30 वाजता हा विसर्ग 8874 क्युसेक इतका वाढवण्यात आला आहे. त्यामुळं वारणेच्या पात्रात सातत्यानं वाढ होत आहे. वारणेचं पाणी पात्राच्या बाहेर पडलं असून नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा देण्यात आलाय. तर अनेक ठिकाणी नागरिकांचं स्थलांतर सुद्धा सुरू करण्यात आलंय. वारणेसोबतच कृष्णा नदीची पातळीही वाढली असून जवळपास 30 फुटांजवळ पोहोचली आहे. विशेष म्हणजे 3 दिवसांपूर्वी कृष्णेची पातळी ही 18 फुटांवर होती, पण मागच्या 24 तासात झालेल्या पावसामुळे पातळीत मोठी वाढ बघायला मिळाली आहे. सततच्या पावसामुळे कोयना धरणातून विसर्ग नसतानाही कृष्णा नदीची पाण्याची पातळी वाढत होती, पण धरण क्षेत्रातही जोरदार पाऊस झाल्यानं विसर्ग सुरू झालाय. 23 जुलैच्या आकडेवारीनुसार कोयना धरण क्षेत्रात 24 तासात 164 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. कोयना धरणातला पाणीसाठा हा 70 TMCच्या जवळपास पोहोचला आहे. 18 जुलैला हाच पाणीसाठा 38.8 TMC इतका होता. सांगलीत आयर्विन पुलाची परिस्थिती पाहिली तर तिथे 24 जुलै दुपारी 1:30 वाजता पाण्याची पातळी 30 फूट इतकी आहे. आयर्विन पुलाची इशारा पातळी 40 फूट आहे, तर धोका पातळी 45 फूट आहे. 23 तारखेला पाण्याची पातळी 2 फुटानं कमी झाली होती. मिरजेतल्या कृष्णाघाट पुलाजवळ पाण्याची पातळी 24 जुलै दुपारी 1:30 वाजता 43 फूट इतकी आहे. इथे इशारा पातळी 45 फूट तर धोका पातळी 57 फूट इतकी आहे. वेदगंगा, दूधगंगा आणि कृष्णा नदीचं पाणी काठावरच्या शेतवाडीत घुसलं आहे. मिरज कोल्हापूर रेल्वे मार्गाच्या पुलाजवळही पाणी पातळी धोक्याच्या दिशेनं गेली आहे. त्यामुळं कोल्हापूर मिरज रेल्वे सेवा ठप्प होण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी नागरिकांचं स्थलांतर आणि मदत कार्य सुरू करण्यात आलंय. सांगली आणि कोल्हापूर या दोन्ही जिल्ह्यांसाठी अलमट्टी धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग महत्त्वाचा आहे. पंचगंगेच्या पाण्यानं इशारा पातळी ओलांडली आहे. कृष्णेचं पाणी सातत्यानं वाढत आहे. त्यामुळं अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवावा अशी मागणी करण्यात येत आहे. अलमट्टी धरणात ऑगस्ट अखेर जेवढा पाणीसाठा ठेवला पाहिजे तेवढा पाणीसाठा आत्ताच ठेवण्यात आल्यानं कोल्हापूर आणि सांगलीला महापुराचा धोका निर्माण झालाय. मंगळवारी रात्रीपासून अलमट्टीमधून 1,70,000 क्युसेक विसर्ग सुरू होता, जो 24 तारखेला 30,000 वाढवण्यात आलाय. त्यामुळं अलमट्टीमधून 2 लाख क्युसेक विसर्ग सध्या सुरू आहे. सुरुवातीला अलमट्टीमधून फक्त 65,000 क्युसेक विसर्ग सुरू होता. हा विसर्ग वाढवण्यासाठी कृष्णा महापूर नियंत्रण समितीचं एक पथक अलमट्टी आणि हिप्परगीत गेलं. तिथं कर्नाटक जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना पूरस्थितीची माहिती दिली. यानंतर कोल्हापूर आणि सांगली जलसंपदा विभागानेही याचा पाठपुरावा केला. त्यानंतर अलमट्टीचा विसर्ग 65,000 क्युसेक वरून 1 लाख, मग पुढे 1.5 लाख आणि आता 2 लाख क्युसेक इतका वाढवण्यात आलाय. पण जर सांगली कोल्हापूरचा महापुराचा धोका टाळायचा असेल तर अलमट्टीमधून 3.5 लाख क्युसेक विसर्ग करावा अशी महापूर नियंत्रण समितीची मागणी आहे. सांगली आणि कोल्हापूरमध्ये पुराच्या धोक्याचा इशारा असला तरी राज्यात इतर ठिकाणी काय परिस्थिती आहे? तर मागच्या 5 दिवसांपासून गडचिरोलीमध्ये पूरस्थिती कायम आहे. नद्या, नाले आणि ओढ्यांना पूर आला असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. भंडाऱ्यात वैनगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. चंद्रपूरमध्येही मुसळधार पावसामुळे पूरस्थिती कायम असून अनेक ठिकाणी स्थलांतर आणि मदत कार्याला सुरुवात झाली आहे. विदर्भात सगळीकडे जोरदार पाऊस पडतोय. नाशिकमध्ये मागच्या 3 दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे. पुण्यात सातत्यानं पाऊस पडत असल्यानं खडकवासला धरणाचे सगळे दरवाजे उघडण्यात आले आहेत. आता बघूयात राज्यात पुढच्या 24 आणि 48 तासातले अलर्ट काय आहेत. तर 24 जुलैला पालघर, रायगड, पुणे आणि सातारा या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलाय. तर नंदुरबार, नाशिक, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, कोल्हापूर इथं मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. दिलासा देणारी गोष्ट म्हणजे पुढच्या 24 तासांसाठी सांगली आणि भंडारा जिल्ह्यांना ग्रीन अलर्ट आहे, पण विदर्भात मात्र येलो अलर्ट देण्यात आलाय. तर 25 जुलैसाठी कुठंच रेड अलर्ट नसून सांगली आणि विदर्भातही ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळं अलर्टनुसार पावसाचा जोर ओसरला तर पुराचा धोका टळू शकतो. सध्या जिथं जिथं धोक्याचा इशारा आहे तिथं तिथं प्रशासनानं तयारी केली आहे. महत्त्वाच्या ठिकाणी NDRFची पथकंही तैनात करण्यात आली आहेत. पण पावसाचा कमी वेळात वाढणारा जोर पाहता पाणी असलेल्या ठिकाणी न जाणं, पाण्यात न उतरणं, धोका असल्यास प्रशासनाशी संपर्क करणं आणि कोणत्याही अफवा न पसरवणं महत्त्वाचं आहे. पावसाची स्थिती बघता सगळ्यांनीच काळजी घ्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.